सो मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. लाईट गेलेली आहे, जवळपास अर्धा तास झालं. फोन केला होता सबस्टेशनला पण, वायरमनला पण. आता आपल्याकडे चार्जिंगचे बल्ब आहेत, ते ऑन आहेत. बाकी बाहेर <clears throat> ही चिकन हंडी हाफ आपले तयार झाले. बरोबर पिकअपच्या टायमाला ग्राहक गेलेत बाहेर ड्रिंक करण्यासाठी बारमध्ये, येतो बोललेत, अजून आलेले नाही आहेत.
गुड मॉर्निंग मित्रांनो. दोन दिवस झालं आता बऱ्यापैकी थंडी वाढले, धुकं पण पडले. दोन दिवसापूर्वी गरमी होत होती, अचानक परत थंडी. सकाळचं वातावरण आमचं गावातलं. नारळाचे वगैरे झाडं समोर दिसत आहेत, ते आमच्या चुलत्यांचे आहेत आणि ही समोरची झाडं पण चुलत्यांचीच आहेत. हे इकडं जे आपण दाखवले मागं पण तुम्हाला, ते आमची झाडं आहेत. आणि हा आमचा मिरचीचा प्लॉट. एकोणीस फेब्रुवारीला आपण झेंडा लावला होता भगवा, तो अजून पण आहे. असू दे म्हटलं, थोडा वेळ काय अडचण आहे का? एकोणीस फेब्रुवारीलाच फक्त लावायचं आहे का? आपला महाराजांचा झेंडा आहे, भगवा आहे तर कधीही चालतो. तर हा आहे रोड आमच्या घराच्या समोरचा मेन रोड. आणि जे शेड दिसते ते आमचंच आहे. इथे जनावरं वगैरे दिवसभर बांधतो, संध्याकाळी पाठीमागं एक गोटा आहे तिकडं बांधतोय. तर आता थोडंफार आवरल्यानंतर जायचं आहे हॉटेलवरती, नंतर मार्केट पण करायचं आहे. आणखीन मग एक दोन वाजता हॉटेलवरती परत जाऊन जेवणाला सुरुवात करायची आहे.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज थोडासा उशीर झाला हॉटेलमध्ये यायला, कारण बाईक नव्हती घरी, पाहुणे आमचे घेऊन गेले होते. ते आत्ता बाईक आले, त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो आहे. मार्केट वगैरे घेऊन आलो होतो, सकाळी आलो होतो हॉटेलवरती, सगळी साफसफाई वगैरे करून गेलो होतो. पण आता जेवणाला मेन म्हणजे खूपच उशीर झाला आहे. तर चार वाजून पाच मिनटं झालेत, दोन तास आहेत आमच्याकडे पूर्ण जेवण करायसाठी.
बघू किती वेळेमध्ये होतं आहे ते. बाकी चिकनची ऑर्डर दिली आहे, चिकन येईल, त्याच्यानंतर मग आपण नॉनव्हेजचं जेवण पण करूया. आता सुरुवात करूया शाकाहारीला. आज वेळ नाही आहे, पटदिशी जेवण जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर सगळं कामं करायचे आहेत, कारण लाईटीचा एक भरोसा नसतो लाईट कधी जाईल. त्यामुळे लाईट आहे तोपर्यंत पहिला मसाले सर्व करून घेऊया, आणखीन मग नंतर बाकीची प्रिपरेशन करायची.
मसाले डब्यामध्ये बघा, ही कस्तुरी मेथी आहे, ही कांदा लसूण चटणी आहे, इथे आपला गरम मसाला आहे, ही बुक्की चटणी आणि ही मीठ. बरेच जण विचारतात मसाल्यामध्ये काय काय असतं दाखवा म्हणून. हे जिरं, इकडं मोहरी असते, ही बेगडी मिरची आहे, ही हळद पूड आहे, ही आपली साखर आहे, आपण जेवणामध्ये वापरतो ती गोडी साखर. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बिर्याणीचा मसाला करून ठेवला आहे छोटासा, आणि ही काजू पाकळी.
सो मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं, लाईट गेलेली आहे, जवळपास अर्धा तास झालं. फोन केला होता सबस्टेशनला पण, वायरमनला पण. आता आपल्याकडे चार्जिंगचे बल्ब आहेत ते ऑन आहेत, बाकी बाहेर कुठल्याही प्रकारचा चार्जिंग वगैरे बल्ब नाहीत माझ्याकडे. इन्व्हर्टर पण नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. काहीतरी फॉल्ट आहे लाईनमध्ये, काम चालू आहे बोलतायत, पण आता कधी लाईट येणार आहे मला पण नाही माहिती. बोर्ड बाहेर लावलेला आहे, लाईट्स वगैरे ऑन करून ठेवल्यात, लाईट आले की आपलं आपण चालू व्हावी पडतेशी लगेच म्हणून. तर काल परवापासून मी जो एक विषय करतोय की जागा चेंज करायचं, त्याचं मेन एक कारण हे आहे, हे असं लाईट इथे सारखी जाते. आता तुम्ही म्हणा इन्व्हर्टर आणा, इन्व्हर्टर ह्या एवढं ह्या धंद्याला इन्व्हर्टरचा खर्च परवडणारा पण नाही, आणि जर जनरेटर आणायचं म्हणलं तरीसुद्धा तो परवडत नाही. तर लाईट अशी येते जाते, नेमका फॉल्ट काय माहिती नाही, सेकंदासाठी लाईट येते परत जाते. आज लाईट येते की नाही काय माहिती, वायरमॅनशी कॉन्टॅक्ट होत नाही आहे. सबस्टेशनवाले बोलतात वायरमॅनला तुमचं सांगितलं आहे, त्यांचा फोन लागत नाही, म्हणजे ते व्यस्त येतो आहे. साहजिकच बरेचसे कॉल करत असणार आहेत. आज गाड्या पण भरपूर आहेत रस्त्यावरती, नेमकं काय आहे माहिती नाही. देवदर्शनासाठी आज रविवार आहे बाळूमामाला, पण सहसा रविवारच्या एवढ्या गर्दी नसते, नेमकं कशासाठी आहे मला माहिती नाही. मग यात्रा, हां शक्यतो आहे की मुरगुडची यात्रा आहे आज मोठी, म्हणजे चार दिवस सलग यात्रा आहे तिकडची. बारा वर्षानंतर काहीतरी यात्रा करतायत ते, त्याच्यामुळं शक्यता आहे की तिकडं अशा बऱ्याचशा गाड्या जात असेल. बाकी अजून एक गजानन महाराजांचा काहीतरी कार्यक्रम पण आहे, तिकडे पण शक्यता आहे की गाड्या जात आहेत, काही असेल कारण. तर बघू लाईट कधी येते, तुम्हाला अपडेट देतोच मी. आता सात वाजून एक्केचाळीस मिनटं झालेत.
पावणे नऊ वाजता लाईट आली आणि आता आपल्याला पहिली ऑर्डर आली. ही शाकाहारी थाळी एकच आहे. आज पावणे नऊ वाजेपर्यंत एक पण टेबल लागला नाही, कारण लाईटच नव्हती. आपला ग्रुप पण एक परतून गेला असं बोलतायत, म्हणजे एका ग्राहकांचा आपला फोन आला होता.
आता जी ही ऑर्डर आली ते चिकन हंडी हाफ. आपल्याला पहिल्यांदाच ग्राहकांनी व्हिजिट दिले, त्यांना चिकन हंडीचा प्रकार नेमका माहिती नव्हता काय, तो मी समजावून सांगितलं, त्याच्यानंतर त्यांनी ऑर्डर दिले. ही त्यांची चिकन हंडी हाफ तयार झाले पिकअपसाठी. मी बाहेर त्यांच्या प्लेट्स वगैरे कांदा लिंबू वगैरे टेबलवरती लावून आलो आहे. आता हे डिश पिकअप करायचे आहे, त्याच्याबरोबर दोन रोटे त्यांचे आहेत आणि त्यानंतर लागेल तसं काय ते ऑर्डर करतो बोलत. मित्रांनो, आता ऑर्डर आलेली हंडी हाफ तयार झाली, पण ग्राहक गेले ड्रिंक करण्यासाठी परत. आता ऑलरेडी उशीर झाला आहे, पावणे अकरा वाजले, तर इथून पुढे ग्राहक लागत नाही आपल्याला, रिकामं आहे हॉटेल आणि हे परत आले नाहीत तर त्याच्यामुळे मी केलं आहे काय की त्यांच्याकडं घेताना ॲडव्हान्स घेतले दोनशे रुपये, कारण आपले चिकन हंडी पण तयार झाले आणि अंडा बॉईलची एक प्लेट त्यांनी खाल्ली होती. तर हा त्यांचा टेबल मी सेट करून ठेवला. आता पावणे अकरा वाजून गेलेत, ते कधी येतील त्यावेळी सर्व्हिस करूया.
मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून एकोणपन्नास मिनटं झाले, हॉटेल बंद केलं आहे, किचन क्लोजिंग झालं आहे, बाहेरचं क्लोजिंग बाकी आहे अजून. खुर्ची वगैरे चेअर वगैरे वरती लावणं आहे, लाईट्स वगैरे ऑफ केलेत, बोर्ड पण आतमध्ये आणला आहे. आज ग्राहक बरेचसे कमी झाले, पण रस्त्याला अजून पण वाहनं एवढे आहेत प्रचंड, म्हणजे शक्यतो उमरकोटच्या माहीचे आहेत की अजून कसले आहेत मला पण समजत नाही आहे. बाकी आज लाईट गेल्यामुळं आज बराचसा बिझनेस आपला खराब झाला. काहीतरी फॉल्ट असल्यामुळं लाईट गेली बरोबर पावणे सहा वाजता, आणखीन आली लाईट पावणे नऊ वाजता. आज बराचसा उशीर लाईटीनं घेतला. जो काही फॉल्ट झाला होता तो त्यांना करता नाही आला असं वायरमन बोलत होतो, मी त्यांना फोन केला तर. पण त्याच्यामुळं आपलं एक दहा बारा जणांचं ग्रु ग्रुपचं बुकिंग हुकलं, कारण एक आमच्या गावातलं एक मेंबर आहे, त्यांनी काही मुलांना एम I D सीचे असतील किंवा बाहेरचे असेल त्यांच्या संपर्कातले ते दहा बारा जण काहीतरी होते का चौदा जण होते, त्यांना पाठवलं होतं जेवायला. ते साडेसात पावणे आठ वाजता आले होते आणि शक्यता आहे की त्यांनी वरती जर त्या बाजूने आले असेल तर पाटील बार जो आहे तिकडं वरच्या बाजूला, तिथून त्यांनी अंदाज घेतला बोर्डच्या लाईट्स वगैरे ऑन नाही, त्या अर्थी त्यांना हॉटेल बंद आहे की काय असं वाटलं. लाईट्स बंद असल्याकारणाने ते परत रिटर्न गेले. नंतर मला नऊ साडेनऊ वाजता फोन आला त्यांचा, मी ग्रुप पाठवला होता तो आला होता का जेवायला, तर नाही म्हटलं, तर लाईट्स बंद असल्याकारणानं ते गेले. त्यांनी फोन केला त्यांना तर ते बोलले हॉटेल बंद होतं. असं ठीक आहे म्हटलं. आज असं बरंचसं ग्राहक गेलं पण असेल कदाचित. त्याच्यानंतर लाईट्स हा एक मोठा प्रॉब्लेम आहेच इकडे. आता इथे त्याचा काहीतरी सोल्युशन काढायचा आता वेळ नाही आहे, कारण आपण निर्णय घेतला आहे जागा मूव्ह करायचा, त्याच्यामुळे जिथं आपण करू तिथं जर लाईट्सचा असं प्रॉब्लेम असेल तर तिथं आपण सगळी व्यवस्था करू शकतो, जनरेटर किंवा मिनी जनरेटर किंवा एखादा इन्व्हर्टर जो मोठ्या क्षमतेचा असू शकतो, एखादा मिक्सर त्याच्यावरती चालू शकेल अशा पद्धतीचा. बाकी बिझनेस जेमतेम झाला जसा आपला रेग्युलर असतो. एक चार पाच दिवसामध्ये जो बिझनेस उंचावला होता त्या पद्धतीचा नाही आहे, पण रेग्युलर जो होत होता त्या पद्धतीने बिझनेस झाला. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.